Maharashtra राज्य बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीनं कॉम्रेड शंकर पुजारी, उस्मान शेख, दीपक म्हात्रे, बाळासाहेब शिरसाट, विठ्ठल मुंडे, इलियास शेख यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यात आलंय. यावेळी संघटनेच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्राचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी भेट घेत असता निवेदन दिलंय. निवेदनाबाबत योग्य कारवाई करू असं आश्वासन मंत्री आकाश फुंडकर यांनी दिलंय. कारवाई न केल्यास यापुढेही आंदोलन करण्यात येईल, तसेच कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याचा निर्णय Maharashtra बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं घेण्यात आलेला आहे, असं कॉम्रेड शंकर पुजारी यांनी सांगितलं. आणि याचाच अधिकचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी प्रियांका सिंह यांनी, पाहूयात.
Maharashtra बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीने आज मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यात आले. आपल्यासोबत कॉम्रेड शंकर पुजारी आहेत. तर काय सांगाल, काय मागण्या आहेत?
Maharashtra मधल्या बांधकाम कामगार संघटनांच्या वतीने आज आम्ही आझाद मैदानमध्ये बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. आमची मुख्य मागणी ही आहे की सध्या Maharashtra मध्ये साठ लाख नोंदीत बांधकाम कामगार आहेत, फार मोठी संख्या आहे आणि उपकर त्यांच्यासाठी सुद्धा जमलेलं आहे. ती सं ही रक्कम सुद्धा सगळ्या भारतामध्ये जास्त आहे. जे आतापर्यंत सव्वीस हजार कोटी रुपये जमलेले आहेत, त्याच्यातील त्यांनी वीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम ही खर्च केलेली आहे. ती रक्कम कामगारांच्यावर खर्च करताना Maharashtra शासन चुकीची धोरणं आणि कामगारांच्या विरोधी धोरण घेते. उदाहरणार्थ भारत सरकारने दोन हजार एकवीस मध्ये सर्व राज्यांना आदेश केलेला आहे की तुम्ही कामगारांना वस्तू रूपानं देऊ नका, त्याच्याऐवजी तुम्ही त्यांना त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप द्या, त्यांची घरं बांधा, त्यांचं विमा उतरवा, त्यांना पेन्शन द्या, पण तुम्ही वस्तुरूपानं दिल्यानंतर त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतात असा स्पष्ट उल्लेख आहे. दोन हजार सतरा साली Maharashtra शासनाने सुद्धा वस्तुरूपानं द्यायचं नाही असा ऑफिशियल रिपोर्ट आहे, असं होणार म्हणून, आणि असं असून सुद्धा त्यांनी सगळं डावलून हे दोन हजार वीस पासून वस्तुरूपानं सगळं द्यायचं सुरू केलेलं आहे. सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की कोविड असताना मध्यान्ह भोजन योजना या मंडळानं सुरू केली आणि ती मध्यान्ह भोजन योजनेमध्ये जे जे अन्न मिळायचं भोजन ते जनावर सुद्धा नंतर खात नव्हती, अशी स्थिती आहे. सगळ्या ठिकाणी त्याच्यामध्ये गैरव्यवहार झाला, पण सगळ्यात मोठा गैरव्यवहार एक बाहेर आला तो म्हणजे धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एक समिती नेमली त्याच्यासाठी, त्यांनी चौकशी केली आणि चौकशी करून त्यांनी असं सांगितले की ह्या कंपनीला जे पैसे दिलेले आहेत ते चुकीचे आहेत आणि हे बोगस आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्यावर कारवाई करावी असं त्यांनी शासनाला रिपोर्ट दिला. पण तो रिपोर्ट Maharashtra शासनाने फेटाळलेला आणि त्याच्यानंतर त्यांनी दोन हजार बावीस सालापर्यंत त्या मध्यान्ह भोजन कंत्राटदाराला अठ्ठावीस हजार कोटी सॉरी दोन हजार आठशे कोटी दिलेले आहेत. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये त्यांनी दोन हजार तेवीस कोटी रुपये दिलेले आहेत आणि ती योजना त्यांनी बंद केली. म्हणजे जवळजवळ पाच हजार कोटीपर्यंत रक्कम त्यातली एका कंत्राटदाराला दिलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी भांडी वाटप सुरू केलं. भांडी वाटपामध्ये सुद्धा ती भांडी जी आहे ती बाजारभावानं आज जर घेतली आम्ही तर ती सगळी भांडी साडेतीन हजार रुपयाला मिळू शकतात आणि होलसेलने घेतला तर आणि तीन हजार रुपयाला मिळतात. पण ते कंत्राटदाराला सरकार दहा हजार रुपये देत. तुम्ही टेंडर जे आहे त्या टेंडरचं काहीतरी प्रमाण काढलं पाहिजे ना, ती वस्तू किती रुपयाची आहे आणि त्या निकृष्ट दर्जाची आहे का नाही हे बघितलं जात नाही. अत्यावश्यक वस्तू बांधकाम कामगारांना त्याच्याबद्दल सुद्धा अशीच अवस्था आहे. ती जी पेटी दिली जाते ती पेटीची किंमत जी आहे वस्तू त्या पाच हजारापेक्षा जास्त होत नाही, कंत्राटदाराला मात्र ते सतरा हजार रुपये देतात. त्यामुळे ही जी सगळी यंत्रणा आहे ती टक्केवारीमध्ये अडकलेली आहे. सगळं त्यांची ऑफिस मशिनरी त्यांनी या वस्तू वाटपामध्ये अडकवलेली आहे. त्यामुळं विधवा महिला सुद्धा दहा हजार रुपये मिळत नाही. अंत्यविधीसाठी दहा हजारची योजना आहे ती दोन वर्षापासून महिलांना मिळालेली नाही. पतीचं निधन झाल्यानंतर दोन लाख रुपये त्या वारसाला देण्याची योजना आहे ती तशीच ठप्प आहे. घरं बांधली जात नाहीत बांधकाम कामगारांची, नुसता घोषणा करतात, मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही आणि सगळे अर्ज आता ठप्प झालेले आहेत. सध्या सगळ्या योजनांचे लाभ मिळायचं बंद आहे सध्या महाराष्ट्रामध्ये. आणि इतकं कमी आहे का काय म्हणून त्यांनी नवीन एक असा फतवा काढलाय की प्रत्येक तालुक्याला आता आमदारांच्या अध्यक्षतेखाली कमिटी निघणार आहेत आणि आमदारांना ते अर्ज मंजूर करायचे अधिकार देणार आहेत. म्हणजे याला काहीच अर्थ नाही. कायद्यामध्ये असं आहे की अधिकाऱ्यांनी ते अर्ज बरोबर आहे का चूक आहे बघून मंजूर करायचं. म्हणजे आता आमदारांच्या हातात गेल्यानंतर आपोआपच पक्षपात होणार आहे. तर हा निर्णय बेकायदेशीर आहे, तो त्यांनी निर्णय केलेला आहे आणि या सगळ्या गोष्टींच्या बद्दल त्यांनी चर्चा करावी अशी आमची अपेक्षा आहे. जर ते चर्चा करत नसतील तर मग आम्ही उच्च न्यायालयाचा आधार घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा केस दाखल करणार आहोत.
अ, सातत्याने आपल्या माध्यमातून, आपल्या संस्थेच्या माध्यमातून आंदोलन होत आहे. आपल्या मागण्याची दखल घेतली, कामगारांना वाऱ्यावरती सोडलं असं वाटत नाही का?
हो, आता आम्ही विविध कामगार संघटनेचे या ठिकाणी प्रतिनिधी आहोत. बुलढाण्याहून आलेले आहेत, ते परभण्याहून परभणीवरून आलेले आहेत, काही जण लातूरहून आलेले आहेत, हे पुण्याचे आहेत, असं अनेक जिल्ह्यातले प्रतिनिधी आहेत. तर ते करतच नाहीत, किंबहुना त्यांनी सगळी लोकशाहीचा मुर्दा पाडलेला आहे मंडळामध्ये. म्हणजे मंडळाचा कायदा असा आहे, हा भारत सरकारचा कायदा आहे, शहाण्णव साली निर्माण झालेला आहे. त्या कायद्यानुसार कामगार संघटनांचे तीन प्रतिनिधी त्या कमिटीवर असले पाहिजेत, मालक संघटनेचे तीन पाहिजे, तर ते नेमलेलेच नाहीत त्यांनी चार वर्षापासून. न नेमताच त्यांचा एक त्यांचा एकतर्फी कारभार सुरू आहे, अरेरावीचा कारभार सुरू आहे. तर हे सगळं अन्यायकारक चालू आहे सर.
अ, आपलं शिष्टमंडळ गेल्या मंत्रालयात, यंदाही सकारात्मक चर्चा होणार आहे, पुढचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही जर सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर आंदोलन आमचं कंटिन्यू राहणार आहे आणि आम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करणार आहोत.
आंदोलन केलं.
हो.
अ, धन्यवाद आमच्याशी बातचीत करण्यासाठी. तर हे होते कॉम्रेड शंकर पुजारी, ज्यांनी सांगितले की सरकारने जर आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर येत्या काळात आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट अब्बासोबत मी प्रियंका सिंग, star Maharashtra news, Mumbai.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.